जेवण खूप छान आहे.
मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हॉटेल पिस्ताला. तर नवीनच चालू झालेलं आहे, गेली 4 महिने हॉटेल ही सेवा देत आहे. या ठिकाणी व्हेज स्पेशल मिळते. चीज कॉर्न रोल हा पदार्थ त्यांनी स्पेशल ठेवलेला आहे. त्याचबरोबर त्यांची बिर्याणीसुद्धा देण्याची पद्धत वेगळी आहे. चला तर मग बघूया. वर ॲम्बियन्ससुद्धा खूप मस्त केला आहे. सगळी माहिती आपण घेऊया. हे हॉटेल कमी कालावधीमध्ये फेमस झालेलं आहे. या ठिकाणी खूप गर्दी असते. टेरेसवर बसून मस्तपैकी जेवायला खूपच भारी वाटतंय. बघा आता किती गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी बर्थडे सुद्धा सेलिब्रेट होतात आणि वेगवेगळ्या पार्टीज आपण देऊ शकतो.
बरं, ठीक आहे.
कुठली डिश करायला आता?
पनीर लबाबदार. हे गार्लिक आहे, लसूण, बटर आहे, बटर, हिरवी मिरची.
हिरवी मिरची तिखट असते काय?
हां, तिखट असते. शिमला कांदा,
शिमला मिरची, कांदा,
हे मसाले कांदा,
मसाला कांदा,
खवा,
खवा, ओके, दूध, पनीर ग्रेव्ही, पंजाबी ग्रेव्ही,
मीठ,
मीठ,
थोडी साखर,
खडी साखर,
साखर,
साखर, ओके, गरम मसाला, किचन किंग मसाला, जिरा पावडर, धने पावडर, हळद,
गरम मसाला, चिकन, जिरा पावडर, धनिया पावडर, हळद, मिरची पूड,
मिरची पूड, पनीर,
चीज,
चीज,
बटर, पनीर.
पनीर, म्हणजे बारीक केलेलं पनीर असते का?
नाही, मोठा आहे.
मोठं पण असतंय. परत दूध, कोथिंबीर.
पनीर आहे.
काय केले त्या पनीरला?
हे रोस्टेड पनीर आहे.
रोस्टेड पनीर मध्ये येते. आलं.
पनीर लबाबदार.
पोटली बिर्याणी आपण आता करतोय, नेमकं काय करताय आता?
याचं म्हणजे पीठ आहे हे, मैदा आणि आट्टा आहे, त्याचं आपण बाहेरून बिर्याणीला कोटिंग करणार आहे.
ओके ओके. एवढं लागतंय एकासाठीच आहे?
हां, येस, एकासाठीच एवढं लागते.
एकासाठी एवढं पीठ लागतंय?
पूर्ण पूर्ण जाड आहे, जाड करायला लागते.
हां,
जाड साईज केल्यामुळं कसं आतमध्ये तुमची बिर्याणी आहे ना प्रॉपर बसून जाईल.
ओके. हे खायला येत नाही, टाकून.
हे खात नाहीत, फक्त हे फक्त गार्निश आहे बाहेरून यायचं कोटिंग, त्याच्यामुळे स्वाद वगैरे बिर्याणीला चांगला येतो याच्यामुळे.
हां हां, काढून बाजूला ठेवा. कोटिंग आहे.
आणि ऑइल फ्राय केल्यामुळे याची टेस्ट बिर्याणीची क्वालिटी होणार एक नंबर.
बरोबर. हे केवढं मोठं करायला लागतंय?
हो, एवढं मोठं करायला लागतं कारण बिर्याणी बसायला पाहिजे ना त्याच्यामध्ये.
हां हां, पातळ करायला लागते काय?
ह्याच्या सेंटरला पूर्ण बिर्याणी ठेवावं लागते हंडीमधून डायरेक्ट.
टाका. झालं तयार आहे.
थोडी लालसर होईपर्यंत आपण फ्राय करणार ती.
काय फरक पडतो त्यामुळं? कसं टेस्ट?
त्यामुळं दम लागतोय चांगला, आज टेस्ट चांगली, स्वाद येतोय.
हां. पोटली बिर्याणी आता तयार झालेली आहे आणि आता ही कस्टमरला दिली जात आहे. सुरीच्या साहाय्यानं चिरून ह्याचे भाग केले जातात आणि आतली बिर्याणी सर्व केली जाते.
जेवण एक नंबर आणि सुंदर जेवण आहे. इथला स्टाफचा आम्ही आता इथं मशरूम पनीर गिरवी घेतले, परत पनीर भुर्जी आणि कुलचा वगैरे आम्ही घेतला. स्टार्टरला पण चांगलं सूप वगैरे, चांगलं पनीर बंजारा वगैरे.
हॉटेलला आलो होतो. माझ्या मुलगीचा बड्डे होता आणि ॲनिव्हर्सरी पण होती माझी, म्हणून आलो होतो. फर्स्ट टाईमच आलो आहे, पण खूप छान वाटलं. जास्त वेटिंग करायला लावलं नाही यांनी आणि सर्व्हिस पण फास्ट दिली. बड्डेसाठी पण त्यांनी चांगला प्रोग्राम करून गाणी साँग वगैरे लावून आमचं सेलिब्रेशन पण त्यांनी.
संतोष सर आपल्याबरोबर आहेत, मॅनेजर सर आहेत आपल्याबरोबर. त्यांनाच विचारूया की ह्या डिश कोणत्या आहेत आणि काय स्पेशालिटी आहे या डिशची.
पनीर लबाबदार तुम्हाला दिलेली आहे डिश, त्याच्यामध्ये तंदूर रोस्टेड पनीर असतं. दुसरी सुलतानी, veg Sultani, chop vegetables plus baby corn mushroom soup 100 120च्या पुढे, मग बाकी पनीरच्या डिशेस 320 एवढ्यापर्यंतच आहे नॉर्मली. हॉटेलची टायमिंग 11:30 ते 3:30पर्यंत सकाळी, संध्याकाळी 7 ते 11.
हां
पत्ता Tarabai Park, private fund ऑफिसच्या बाजूला.
मित्रांनो, या ठिकाणी स्टार्टर म्हणून आपण चीज कॉर्न रोल घेतलेला आहे. बघा किती मस्त क्रिस्पी आहे, मस्त आहे स्टफिंग. याचं पूर्ण चीजचं स्टफिंग आहे, वरून कुरकुरीत असं पद्धतीचं कोटिंग आहे. मस्त, नक्की टेस्ट करून बघा इथं आल्यावर. स्पेशल डिश घेतलेल्या आहेत सुलतानी आणि पनीर लबाबी. तर या डिशचं आपण मेकिंग बघितलेलं आहे. आता रोटी येते गरम गरम, टेस्ट करून तुम्हाला लगेच सांगतो आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी भेट देऊ शकताय. मित्रांनो, क्वांटिटी बघू शकताय तुम्ही, हे सगळं भरलेलं आहे. हे बघा, खोल आहे आणि हे बघा, याची पण सेम क्वांटिटी अशीच आहे, म्हणजे वरच्यावर उथळ वगैरे असं नाही आहे, पूर्ण भरलेली आहे क्वांटिटी. आणि आता डिश, वा मस्त आहे. पनीरची भाजी पण मस्त आहे, गरमागरम आहे. आणि इकडची स्पेशल म्हणजे पोटली बिर्याणी मी पहिल्यांदाच बघितली. आतापर्यंत भरपूर आपण बघितली आहे, मटका बिर्याणी बघितली आहे, पण पोटली बिर्याणी आतापर्यंत पहिल्यांदाच बघितली कोल्हापूरमध्ये मी तरी. तुम्ही बघितली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भाज्या खूप छान आहेत आणि हळूहळू गर्दी भरपूर व्हायला लागली या हॉटेलला. मी पहिल्यांदा सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेलो तेव्हा सुरुवात होती नुकतीच, आणि आता लोकांना कळालं की इथली टेस्ट आणि क्वालिटी, खूप गर्दी होते. तुम्ही सुद्धा या ठिकाणी पार्सल घेऊन जाऊ शकता किंवा बुकिंग करू शकता तुमचा टेबल आणि येऊन जाऊ शकता. खूपच टेस्ट छान आहे.